दादांचं भाषण होणार आहे. मी मला वाळव्याची सभा आहे आणि तिथं पोचायला 49 मिनटं एका बाजूने, दुसऱ्या बाजूने 53 मिनटं दाखवत आहेत. त्यामुळं आम्ही इथं ज्या वेळी सुटेन त्यानंतर 50 मिनिटांनी तिकडं पोचणार. त्यामुळे मी थोडंसं देवराज दादांना आग्रहानं सांगून आपल्यासमोर उभं आहे. आपल्या गावच्या सरपंच मंदाताई चौगुले, माजी सरपंच राहुल चव्हाण, चेअरमन किरण नांगरे, रेठरे धरणचे सरपंच हर्षवर्धन पाटील, कापसे काका, प्रदीप चव्हाण, दिनेश जाधव, संदीप जाधव, अधिकराव पाटील, माजी चेअरमन काका चव्हाण, फौजी काका चव्हाण, उपसरपंच धनाजी इंगळे, माजी सभापती शुभांगीताई पाटील, माजी उपसरपंच प्रकाश सावंत, सिद्धार्थ मोहिते, आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार संध्याताई आनंदराव पाटील, प्रकाश गणपतराव पाटील, पंचायत समितीचे उमेदवार, सर्वच मान्यवर, अनेकांची नावं राहिली आहेत त्याबद्दल ते सर्वजण माफ करतील. आणि बंधू भगिनींनो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका तब्बल 9 वर्षांनी होत आहेत. म्हणजे आपल्या घरातला एखादा मुलगा 17-18 वर्षाचा होता त्यावेळी 17 साली झालेल्या निवडणुका, त्या मुलाला 9 वर्ष चान्सेस मिळाले नाही मतदान करायला. आता तो 27 वर्षाचा झाला आणि यंदा तो मतदान करणार आहे. मताचा अधिकार कसा आपल्यापासून हिरावून घेतला जातो याचा हा उत्तम नमुना आहे. राजीव गांधींनी घटना दुरुस्ती केली. 93 आणि 94 या घटना दुरुस्तीमध्ये या देशामध्ये सर्वांनीच 5 वर्षात निवडणुका घेतल्या पाहिजेत स्थानिक स्वराज्य संस्थांचा, असा कायद्यात घटनेत व्यवस्था केली. पण येन केन मार्गाने सध्याच्या सत्तेत बसणाऱ्या लोकांनी अजिबातच निवडणुका होणार नाही त्याची व्यवस्था केली. शेवटी सुप्रीम कोर्टाने सांगितलं 31 जानेवारीच्या आत निवडणुका घ्या आणि म्हणून आता निवडणुका उद्या 7 तारखेला होत आहेत. आपल्या सर्वांच्या समोर प्रकाश पाटील यांनी संध्याताई आणि या गावातल्या ग्रामपंचायतीने आणि आपण सगळ्यांनी मिळून काय काय गावात कामं केली याचा आराखडा आपल्या सर्वांच्या समोर मांडला. त्याचा मी उल्लेख करून वेळ घेणार नाही, पण आपल्या सर्वांना या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. या निवडणुका यासाठी महत्त्वाच्या आहेत की आपले अनेक प्रश्न स्थानिक स्तरावरचे सोडवण्यासाठी मध्ये 4 वर्ष व्यवस्थाच नव्हती. आज सुदैवाने ती व्यवस्था निर्माण होताना आपल्या सर्वांच्या मनातले योग्य उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर जायला पाहिजेत. आपल्या सर्वांना या निमित्तानं मी एवढंच सांगेन की जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा या फार महत्त्वाच्या असतात. 2019ला ज्यावेळी मी सरकारमध्ये जाऊन पालकमंत्री झालो त्यावेळी 2 कार्यक्रम घेतले. एक कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्ह्यात 67 आहेत, ती सगळीच्या सगळी सुधारण्याचं काम केलं. पूर्वी अवस्था अशी होती की कर्मचारी नाही आहेत, 22-23 जण जर प्राथमिक आरोग्य केंद्रात असतील तर 10-12 जणांची नेमणूकच झालेली नसायची आणि नेमणूकच झालेली नसायची. काही ठिकाणी डॉक्टर नसायचे, काही ठिकाणी एक्सरेचं मशीन आहे पण टेक्निशियन नाही. अशी प्राथमिक आरोग्य केंद्रांची सगळीकडे अवस्था होती. ती सगळी दुरुस्त केली. औषधं नाहीत हे उत्तर डॉक्टर देणार नाही अशी व्यवस्था केली. सगळे कॉन्ट्रॅक्टवर का होईना पण सगळे कर्मचारी नेमले, डॉक्टर नेमण्यात आले. आता सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आपल्याला सर्वांना कोकरूडपासून तिकडं उमदीपर्यंत सगळ्या आरोग्य केंद्रात समान सेवा देण्याची व्यवस्था आज सांगली जिल्ह्यात झाली. ती कदाचित महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात नसेल एवढी समानता सांगली जिल्ह्यातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आपण आणली. गरीबातला गरीब माणूस प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊ शकतो आणि त्याला दवाखान्यातून किंवा औषधाच्या दुकानातून औषधं घेण्याच्यापेक्षा तिथं त्याला सगळी औषधं उपलब्ध व्हावीत अशी व्यवस्था आम्ही 21, 22, 23, 24 साली केली. आताही चालू असेल अशी माझी अपेक्षा आहे व्यवस्था ती. दुसरा कार्यक्रम घेतला प्राथमिक शाळा सुधारण्याचा. मॉडेल स्कूल नावाची कल्पना काढली. शाळांमध्ये स्वर्गीय राजाराम बापू लोकल बोर्डाचे अध्यक्ष असताना त्या परत उमदी त्या जत तालुक्याच्या त्या टोकापासून ते पेटलोनपर्यंत इकडं राजाराम बापूंनी प्रत्येक गावात जाऊन शाळा उभारलेल्या होत्या. दगडी जुन्या पद्धतीची बांधकाम, पक्की बांधकाम होती. हळूहळू लोकसंख्या वाढली तशा पुढच्या खोल्या वाढत गेल्या. पण त्याही शाळांमध्ये किंवा अलीकडच्या शाळांमध्ये 30-40 वर्षापूर्वी बांधलेल्या फरशा सरळ नव्हत्या, फळे सरळ नव्हते, खिडक्या सरळ नव्हत्या, लाईट नव्हता, वातावरण तिथलं उत्साही नव्हतं. आपण मॉडेल स्कूलमध्ये कंपाऊंडची भिंत केली, शौचालय मुलांचे मुलींचे स्वतंत्र केले, हात धुवायला केंद्र म्हणून हँड वॉशिंग स्टेशन केलं, ग्रॅनाईटचं केलं. शाळेच्या समोर जर मैदान असेल तर मैदानी खेळ, खो खो असेल, कबड्डी असेल, याची मैदानं तयार करून दिली. शाळेच्या खोल्यांमध्ये फरशा उत्तम स्पार्टेकच्या नव्या पद्धतीच्या फरशा लावल्या. रंगसंगती सगळी त्या कोपऱ्यापासून जिल्ह्यात ह्या कोपऱ्यापर्यंत समान ठेवली आणि <coughs> डिजिटल क्लासरूम केल्या. डिजिटल क्लासरूमच्या बरोबर वाचनालय प्राथमिक शाळेत विषयच नव्हता, तो वाचनालय सुरू केलं. प्रयोगशाळा उत्तमात उत्तम उभ्या करण्याचं काम केलं. सांगली जिल्ह्यात 525 शाळा आहेत, वाळवे तालुक्यात आता 66 शाळा आहेत, उरलेले हळूहळू होतील. पण त्यामुळं सांगली जिल्ह्यातल्या प्राथमिक शाळेत प्रवेश घेण्याची संख्या वाढली. 22, 23, 24 या 3 वर्षामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यात सरासरीनं जे प्रवेश होत होते त्याच्यापेक्षा 5,000 एका वर्षी, एका वर्षी 5,000 आणि एका वर्षी 4 असे 14,000 प्रवेश मुलांनी जास्त घेतले. म्हणजे ही योजना यशस्वी ठरली. आणि गरिबातल्या गरीब माणसाने खाजगी शाळेत जाणं किंवा तिकडं इंग्रजी माध्यमात जाणं यापेक्षा आपल्या शाळा त्यांना जरा बऱ्यापैकी चांगल्या वाटायला लागल्या. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आज मला खात्री आहे की आमच्या संध्याताई आमची बहीण आहे, प्रकाश पाटील आमचे आहेत, या सगळ्यांना मला खात्री आहे की तुम्ही सेवेची संधी दिली तर तुम्हा सगळ्यांना अतिशय उत्तम सेवा या मतदारसंघात देतील. निवडणूक आहे, निवडणुकीत बऱ्याच गोष्टी आहेत, पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आमच्याकडून काही लोक तिकडं गेली, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फार भाषणं करायची, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी एक माहिती सांगतो मी. <laughs> परवाच अमेरिकेचा भारताबरोबर करार झाला आणि करारामध्ये भारताने मान्य केलं की अमेरिका भारतामध्ये शेतीपूरक दूध, सोयाबीन, कापूस शेतीची त्यांची उत्पादनं भारतात पाठवू शकतो, त्याला कर 0% 0%. भारतातनं आपण तिकडं काही पाठवायचं म्हटलं तर त्याला 18% कर आहे, 18, 10 वर 8 18.
सोयाबीन आपण एकर 2 एकरात लावतो, त्या 2 एकरातल्या शेतकऱ्याची स्पर्धा अमेरिकेच्या 2000 एकर शेतकऱ्याबरोबर आता होणार. तुमच्याकडं गाई किती लिटर दूध देतात? 15-20. तिकडं 70-80 लिटर दूध देणाऱ्या गाई आहेत अमेरिकेत. म्हणजे आपल्या गाईची लढाई 80 लिटरवाल्या गाईबरोबर आहे. कापूस आपल्यापेक्षा त्यांचं उत्पादन प्रचंड मोठं आहे. विदर्भात कापूस एकरी मर्यादित 7-8 क्विंटल, 7-8, 10-12 क्विंटल, आता अलीकडे 17-18 क्विंटल होतो. पण अमेरिकेत प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं. त्यामुळं ते आपल्यापेक्षा आधीच स्वस्त उत्पादन करतात. आणि अमेरिकेने प्रचंड दबाव भारतावर आणल्यामुळं भारताने ऑपरेशन सिंदूरची घोषणा ट्रम्पनेच केली की मी दोघांना सांगितले गप्प बसा, ते गप्प बसलेत आणि लढाई बंद झालेली आहे. तशी ही पण घोषणा ट्रम्पनेच केली की भारताला आता आम्ही 0% सगळा माल निर्यात करू शकतो. आत्तापर्यंत भारतात $24 बिलियन माल अमेरिकेहून आपण आयात करायचो. आता करारात असं म्हटले $500 बिलियन, 4 लाख काही कोटी रुपयेचा माल दरवर्षी भारतात आला तरी त्याच्यावर कर नाही. म्हणजे सरकारचं उत्पन्न तर मिळणारच नाही सरकारला, पण ते काय का होईना, पण आपल्या बाजारात तुम्ही आज 37 रुपये 38 रुपयाने दूध विकता, तिथं जर 20 रुपयानं दूध विकायला सुरुवात झाली तर तुमचं दूध आधी घेणार का त्यांचं दूध घेणार? नंबर 1. सोयाबीन आधारभूत किमतीपर्यंत पोचतच नाही आहे गेल्या वर्ष दीड वर्षात. त्या सोयाबीनला तुम्हाला 4-5 हजार रुपये मिळत नाहीत. तिकडचं सोयाबीन 3000 रुपयात विकायला सुरुवात इथं झाली तर तुमचं सोयाबीन तुम्ही करू शकाल का? कापसाची तीच अवस्था आहे. दुधाचे प्रॉडक्ट्स आता ते ताक तयार करत नाहीत, ते श्रीखंड तयार करत नाहीत, बासुंदी करत नाहीत, कारण त्यांना अजून माहीत नाही. पण एकदा त्यांना माहीत झालं तर अमेरिकन बासुंदी खायची प्यायची वेळ येईल तुम्हाला. आणि इकडं अमेरिकेच्या बासुंदीचा दर आपल्या बासुंदीपेक्षा निम्मा झाला तर आपली गाईची बोंब झाली, म्हैशीची बोंब झाली, आपल्या शेतीच्या ऊसाची. आणि हेही समजू नका, अमेरिकेत साखरही होते. त्यामुळे साखरही जर अशी 0% जर आली तर काय होणार याचा विचार तुम्ही सगळ्यांनी करा. हे सगळं कमळामुळे झालेलं आहे.
त्यामुळं कदाचित या देशात आता सगळे एकत्रित येतील आणि मोठी लढाई उभी राहील, संघर्ष होईल. शेतकऱ्यांचा संघर्ष एकदा दिल्लीच्या वेशीवर फार मोठा झाला, तसा संघर्ष करायची वेळ आली तर आपल्या, कारण आपण मरणार आहे याच्यात, आपण जर मरणार असू तर आपल्याला संघर्ष करावा लागेल. शेतकऱ्यांच्यावर महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जर असा कराचं, पूर्वी 50% कर होते, बाहेरचा कोणी ह्या देशात काही येऊच देत नव्हतो आपण, पण ह्यांनी सगळं विड्रॉ केलं, झिरो 18% त्यांचा जर कर असेल तर आपला पण 18% असायला पाहिजे. समानता तर पाहिजे, समानता गेली बोंबलली, 18% त्यांचा आम्ही 0% मान्य केला. म्हणजे त्याने आपल्याला एवढा एवढा दाबलेला आहे की आपल्या शेती व्यवसायाची प्रचंड हानी होणार आहे. आपल्या इरिगेशनची स्कीम गावात झाले, ह्याच इथं उभा राहून मी भाषण केले 40 वर्षापूर्वी. लोक म्हणायची कशी काय स्कीम येते, वाटेगावला पाणीच येणार नाही, पाणीच येणार नाही. मी ह्याच इथं उभा राहून भाषण केलं, अजूनही माझ्या स्मरणात आहे. मी सांगितलेलं की वाटेगावला जयंत पाटलानं पाणी नाही आणलं तर माझं नाव जयंत पाटील नसेल, तुम्ही माझं नाव बदला. हे 40 वर्षापूर्वी भाषण केलं. 40 वर्षापूर्वी मी 21-22 वर्षाचा होतो, पण मला आजही ते आठवते. जनू काका असायचे, तुमचे सासरे असायचे, अण्णा <laughs> सगळे असायचे गावात. आता ह्या गावातल्या लोकांनी प्रचंड मेहनत केली, स्कीम पूर्ण झाली, गावाचं सगळं शिवार हिरवागार झालं. काळ्या आईला हिरवा शालू घालू, DG Patil कोरेगावचे भाषण करायचे की काळ्या आईला हिरवा शालू घालू, तो हिरवा शालू वाटेगावपर्यंत पोचेल अशावर कोणाचा भरोसा नव्हता. पण वाटेगावला किंवा या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आम्ही पाण्याची उत्तम व्यवस्था केली. आज शेतकरी सुखात आहे, आनंदात आहे, पण त्याचा पाठीचा कणा मोडण्याची जर व्यवस्था भारतात होत असेल तर आपण स्कीमचं लाईट बिल भरायला देखील पैसे नसतील, बाकीचं लांबच राहिलं. आणि म्हणून ही संधी आहे, उद्याच्या निवडणुकीत मतदान करताना जो जो शेतकरी आहे त्याच्या घरात जावा आणि सांगा, आपला हा सगळा धंदा मोडण्याचा करार अमेरिकेबरोबर झाला आहे, त्याला विरोध करण्यासाठी उद्याची निवडणूक महत्त्वाची आहे. या निवडणुकीत तुम्ही मतदान जर आपल्या बाजूने केलं तर त्याचा अर्थ असा होईल की अमेरिकेबरोबर केलेल्या कराराचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही जर मतदान निषेध करणारं आज नाही केलं तर सत्तेत बसणाऱ्या लोकांना वाटेल काय काय फरक पडत नाही, होऊन जाईल. आणि ही निवडणूक अशी आहे, ह्याच्यानंतर 4 वर्ष निवडणूकच नाही, त्यामुळे परत त्यांच्या दारात तुम्ही नाही आणि आमच्या दारात ते नाही. त्यामुळे हीच संधी आहे. ही दुष्प्रवृत्ती, अपप्रवृत्ती आत्ताच ठेचण्याचं काम आपण केलं पाहिजे, कारण तुमच्या माझ्या व्यवसायाच्या मुळाशी ही लोकं यायला लागलेली आहेत. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना सांगतो, राजकारण 2 मिनिटं बाजूला ठेवा, पण हा विचार करा की तुमच्या दारातल्या गायी उद्या नसतील, तुमच्या रानात पाणी पिण्यासाठी, पाणी पट्टी भरण्यासाठी पैसे नसतील, तर निर्माण करणं आधीच शेतीमालाला भाव नाही आहेत, त्यात आपल्यापेक्षा स्पर्धा करणारा मोठा देश जर या देशात सगळ्या गोष्टी आणून डंप करायला लागला तर तुम्ही आम्ही कोणाकडे बघायचं? आणि म्हणून या कराराला विरोध, या चुकीच्या कराराला विरोध करण्यासाठी उद्याच्या निवडणुकांमध्ये आपण निषेध व्यक्त करा. आमच्याबरोबर व्यासपीठावर जी जी लोकं बसलेली होती आज तिकडं गेली आहेत, त्यांनी आज रात्री विचार करावा की हे बरं आहे का. माझ्या शेजारी बसून भाषणं शेतीवर, शेतकऱ्यांच्यावर इतकी केलेली आहेत, त्या सगळ्या भाषणांचा परिपाक काय, तर शेतीमालाला दर मिळाला पाहिजे. आणि इथं तर आपली कंबर मोडण्यासाठी समोरची लोकं आहेत, त्यांना मदत करायची का आम्हाला मदत करायची? आम्हाला मदत केली तर आम्ही समजून जाऊ की संघर्ष करण्यासाठी तुमचा आम्हाला पाठिंबा आहे, ह्याच्यापेक्षा डबल संघर्ष करू आणि असे करार रद्द करण्यासाठी सरकारवर आवश्यक तो दबाव आणायचं काम करू. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकात माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की रात्र वैर्याची असं समजा, आमच्या संध्याताई आणि प्रकाश पाटील यांच्या मागं उभा राहा. तुम्ही त्यांच्या मागं उभा राहिला तर मी तुम्हाला वचन देतो की या वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सगळ्या व्यवस्था आम्ही अतिशय उत्तमपणानं तुम्हाला उभा करू. आता अलीकडं काय आहे, पैसे खर्च केले की निवडून येतो असं काही लोकांना वाटायला लागले, पण आपल्याला मूळ प्रश्न असा आहे की आपली रोजीरोटी हिरावून घेण्याचा उद्योग जर कोण करत असतील तर या क्षणभंगूर आकर्षणापेक्षा आपल्याला मोडून काढण्याचं काम, ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोडण्याचं काम जर कोणी करत असेल तर तुम्ही याला उत्तर देण्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपलं मतदान करा. गुगलवर जावा, सामान्य लोक ट्विटरवर काय म्हणतात ते बघा, इंस्टाग्रामवर काय कॉमेंट्स आहेत ते बघा, इंटरनेटवर जाऊन हा करार काय ते वाचा, तुम्हाला लक्षात येईल आपलं संकट आज वाढलेलं आहे. संकट वाढलं नाही, आपलं पेकाटच मोडलेलं आहे. आणि ह्या कराराला विरोध करण्यासाठी तुम्हा सर्वांनी याला विरोध करा आणि तुतारी हातात घ्या. तुतारी वाजून नव्या लढ्याचं शिंग फुकण्यासाठी तुम्ही आमच्या या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा द्या एवढी विनंती करतो. यानंतर देवराज दादांचं भाषण होईल. 8:55 झाली आहेत, म्हणजे 50 मिनिटांनी मी 9:45 तिथं पोचलो तर 15 मिनिटं मिळतील, म्हणून सगळे बसा. देवराज पाटील माझं.